प्रिय मित्रांनो, नमस्कार. मी kumar krishnam. कदाचित तुम्ही पहिल्यांदाच मला ह्या सोशल मीडियावर पाहत आहात, कारण मी ह्यापूर्वी कधीच आलेलो नाही. आणि तुम्हाला मला काहीतरी सपोर्ट करायचा आहे, मला काहीतरी तुमची मदत करायची आहे, कशा प्रकारे काय नाही याच्याबद्दल आपण आज बोलूया. तर मित्रांनो, जीवनाचा जो प्रवास असतो तो बुद्धिमत्तेच्या कसोटीवरून चालतो. आता तुम्हाला सांगतो, कोणाची बुद्धिमत्ता या कोणाची बुद्धी मंद असेल, कोणी मंद बुद्धीचा असेल, तर त्याला जेव्हा जीवनामध्ये त्याच्या काही परिस्थिती अशा येतात की त्यावेळेस जे आहे ना त्याला सगळीकडे प्रश्नचिन्ह दिसतात, काय करावं कळत नाही. आणि तो त्याला जे परिस्थिती आहे त्याला जे आहे ना तो सांभाळू शकत नाही. आणि जर एखाद्याची बुद्धी जी आहे ना सामान्य असेल, सामान्य बुद्धीच्या माणसाला जेव्हा जीवनामध्ये परिस्थिती येते, बिकट परिस्थिती येते, चांगली परिस्थिती येते, कुठलीही परिस्थिती येते, त्यावेळेस तो माणूस थोडा बहुत संघर्ष करतो, कारण त्याची बुद्धी सामान्य असते. तर तो संघर्ष करून, प्रयत्न करून त्या परिस्थितीमधून बाहेर येतो आणि यश मिळवतो. आणि एखाद्याची जर बुद्धी स्ट्रॉंग आहे, चांगली आहे, तर तो कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीची संधी करतो आणि यश आपलं त्याला मिळतं. तर असंच जे आहे ना, म्हणजे आपल्या या जगामध्ये खूप सारे लोक आहेत ज्यांना प्रयत्न तर करायचे पण यश मिळत नाही. इच्छाशक्ती तर असतीये पण त्याला नशिबाचं पाठबळ नसतं. तर ते पाठबळ त्याच्या इच्छाशक्तीला या त्याच्या प्रयत्नाला या त्याच्या नशिबाला मी जे आहे ना त्याला सपोर्ट करतो. कशा प्रकारे हे मी तुम्हाला सांगतो. तर तुम्ही हस्तरेखाबद्दल तर ऐकलंच असाल. हस्तरेखा म्हणजे जे आपण हातावर असं वेगळ्या वेगळ्या रेषा येतात त्याला जे आहे ना हस्तरेखा म्हणतात. तर तुम्ही जेव्हा जन्म घेता, तुमचा जन्म झाल्यावर त्याच वेळेस त्या क्षणाला तुमची कुंडली बनते.
आता तुम्ही म्हणत असाल की बाबा मी तर जन्मताच कुंडली कशी बनेल, तर त्याचं एक असं आहे की जन्माच्या वेळेस तुम्ही केलेले तुमच्या मागच्या जन्माचे कर्म, गेल्या जन्माचे कर्म, त्याच्यावरूनच तुमची ह्या जन्माची कुंडली बनते आणि ती कुंडली परमनंट असते, ती बदलत नाही. आणि जेव्हा तुम्ही जन्मता, जसं जसं मोठे होता, लहानाचा मोठा झाला, 8 वर्षाचा 10 वर्ष झाला, 10चा 15 झाला, 15चे 20 झाला, तर तुमच्या हातावरती वेगळ्या वेगळ्या रेषा यायला सुरुवात होतात. काही साईनही येतात तुमच्या ह्याच्यावर, काही चिन्ह असतात जे की तुम्हाला उमटायला सुरू करतात तुमच्या हातावर. तर ते जे तुमची कुंडली बनलेली आहे त्याचं ते प्रतिबिंब असते, तर ते तुमच्या हातावर येते. तसंच माझ्या हातावर परमेश्वराच्या कृपेने, म्हणजे महादेवाच्या कृपेने या विष्णूच्या कृपेने खूप सारे चिन्ह जे आहे ना माझ्या ह्या हातावर आलेले. तुम्ही हात बघू शकता माझा. तर ह्या हातावर जसं की विष्णूची कृपा जशी आहे माझ्यावर, माझ्या हातावर, तर तुम्ही फिशचं साईन ऐकलं असेल, माशाचं साईन, माशाचं चिन्ह जे हातावरती येतं, तुम्ही 1-2 माशाचे चिन्ह बघितलं असाल हातावर कुठले, पण माझ्या ह्या हातावर हे जे 9 ग्रह आहेत, ह्या 9 ग्रहावर 9 माशाचे चिन्ह आहेत. तर हा सर्वात मोठा भाग्यशाली हात आहे. आणि तुम्हाला अजून सांगतो की महादेवाच्या कृपेने माझ्या हातावर 3 डमरूचे साईन, 3 त्रिशूलचे साईन, एक फ्लॅगचं साईन, एक चंद्रमाचं साईन असे जे आहे ना महादेवाच्या कृपेनं माझ्या हातावर हे चिन्ह आलेले आहे. जशी महादेवाची तुम्ही मूर्ती बघता तर त्याच्या डोक्यावर गंगाजल धारा असते, दुसऱ्या ह्याच्यावर जे आहे ना हातामध्ये एक त्रिशूल असतं, एक हातामध्ये डमरू असतं. तर ते जे चिन्ह आहेत महादेवाची ती माझ्या हातावर उमटली. तर त्याकरता हा जो हात आहे तो भाग्यशाली झालेला आहे. हे जेव्हा मला कळालं, मला 6 महिन्यापूर्वीच कळाले की हे माझ्या हातावर असं असं वेगळे वेगळे चिन्ह दिसायले, काय प्रकार आहे बाबा. म्हणून मी माझ्या गुरुजींना करीत गेलो, मी गुरुजीकडे आणि दाखवलं त्यांना की बाबा असं असं व्हायले, काय करायचं ह्याचं. तर ते म्हणाले असा जे हात आहे हे इतका मोठा भाग्यशाली हात आहे की ह्याच्यामुळे दुसऱ्याचं भाग्य सुद्धा जे आहे ना आपण त्याच्यामध्ये प्रगती वाढवू शकतो. अजून एक गोष्ट काय म्हणाले म्हणल्यानंतर ह्या हातानं वेगळ्या वेगळ्या रूपानं जेव्हा तुम्ही आशीर्वाद देता तर एखादा गरीब माणूस असू दे या एखादा जे आहे ना चिंतित माणूस असू दे या ज्याचे कामं होत नाहीत, ज्याचं दुकान चालत नाही, ज्याच्या घरामध्ये क्लेश आहे, ज्याला नोकरी मिळत नाही, शिक्षण झालं नाही, अशा कितीतरी प्रकारच्या ज्या आहे ना समस्या असतात माणसाच्या, त्या तुम्ही ह्या हातानं जे आहे ना आशीर्वादाने त्या समस्याचं समाधान तुम्ही करू शकता असं मला गुरुजींनी सांगितलं. आणि मी ते जवळजवळ 2-3 महिन्यापासून मी हे करत आहे. आणि त्याचा मी जेवढ्या लोकांना सुद्धा ह्या हातानं जे आहे ना आशीर्वाद दिलाय वेगळ्या वेगळ्या रूपाने, रूपाने म्हणल्यानंतर ना मी ह्या हातानं जे आहे ना गंगाजल सोडतो बाटलीमध्ये आणि त्यांना सांगतो की बाबा त्याच्यानं तुम्ही थोडी थोडं घालून आंघोळ करत जा. तुम्हाला लावायसाठी पंचगंधाचा बट्टू सुद्धा देतो. वेगवेगळे प्रकारचे मिश्रण असते ते माझ्या ह्या हाताने कालवून जे आहे ना तुम्हाला लावायला देतो. त्याच्यानं सुद्धा त्या रूपानं सुद्धा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. असेच आणि एखाद्या ह्या हातानं जे आहे ना एखाद्याच्या ज्याचं दुकान चालत नाहीये, ज्याचं बिझनेस चालत नाही, त्याच्या ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये जाऊन त्या हाताने छापा सुद्धा मारतो. असे वेगवेगळे प्रकारचे आशीर्वाद आहेत ते जे आहे ना मी देतो लोकांना. आणि मी हे 2-2.5 महिन्यापासून देत आहे. त्याच्यामध्ये मला नवल ह्याचं वाटलं की जवळजवळ 80 ते 90 लोकांना ह्याचा फायदा झाला. तर तुम्हालाही जे आहे ना ह्या हाताचा जर तुम्हाला आशीर्वाद पाहिजे असेल या तुमच्या भाग्यामध्ये तुमची वृद्धी पाहिजे असेल, आता कोणाला काही कधी मुलं बाळ सुद्धा होत नाहीत, कोणाचं मूल शिकलेलं जे आहे ना त्याला नोकरी मिळत नाही, अशा बऱ्याच प्रकारचे जे आहे ना आज हे असतात, प्रॉब्लेम्स असतात, लोकांचे समस्या असतात, तर त्याचं समाधान जे आहे ना हातानं होतं. आणि तुम्हाला सर्वात मोठी गोष्ट ही सांगायची म्हणजे हे निशुल्क सेवा आहे, ही परमेश्वराची सेवा आहे. ह्याच्यामध्ये जे आहे ना मला बिझनेस करायचा नाहीये ना मला काही कमवायचं आहे ह्याच्यामध्ये, फक्त मी सेवेसाठी तुमच्या समोर आलेलो आहे. तर तुम्हालाही ह्या संधीचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही जे आहे ह्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क.